नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज इथे आहे बँक हॉलिडे, त्यामुळे ह्या विकेंडला लाँग विकेंड सुट्टी होती मुलांना आणि यांना पण. काल म्हणजे सॅटर्डे संडे आणि आजचा मंडे, तर आज पण सुट्टी आहे. तर आज काय बनवायचं म्हणून सुरू होतं, तर आज आंब्याचा रस बनवला आहे, पण त्यासोबत मग पराठे पुरी हे बनवल्यापेक्षा मी आज बनवत आहे लच्छा पराठा. तर आम्ही फ्रोझन लच्छा पराठा ट्राय केला तर खूप आवडला, तर मी विचार केला आपण घरी ट्राय करून पाहूया. तर आज मी बनवते आहे लच्छा पराठा आणि आज इथे वेदर असं आहे, पाऊस येतोय, मध्येच ऊन पण पडतंय, पण खूप जोरात आत्ता अर्ध्या तासापूर्वी खूप जोरात पाऊस पडून गेला. तर आता जाऊया किचनकडे आणि मी दाखवते आंब्याचा रस बनवून झाला आहे आणि पराठे बनवायला मी आता घेतले आहेत. हे मी आपण जशी पोळ्यांना कणिक मळतो त्याप्रमाणेच कणिक मळून घेतली आहे, थोडं मीठ टाकून. आणि आता आपण ही मळून जवळपास अर्धा तास झाला आहे. तर आता मी पराठे बनवून दाखवते. तर साधारणतः आपण पोळ्यांना घेतो तेवढाच गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडं पीठ लावून जशी पोळी लाटतो तशीच पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण ज्याप्रमाणे पोळी लाटतो त्याप्रमाणेच अशी पूर्ण गोल व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे माझी ही पोळी लाटून झाली आहे. यानंतर आता याला आपण तेल लावू शकतो किंवा तूप लावू शकतो, पण मी तूप लावते याला. तर हे असं तूप यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे, तेल वापरलं तरी चालेल. तर सगळीकडे व्यवस्थित तूप जे आहे ते मी स्प्रेड करून घेते, काठांना पण लागलं पाहिजे व्यवस्थित आणि मध्ये पण. यानंतर यावर आपल्याला हे जे पीठ आहे हे गव्हाचं पीठ स्प्रेड करायचं आहे हलकं हलकं. आणि आताची स्टेप महत्त्वाची आहे ती म्हणजे याला अशी काप द्यायची, पूर्ण कट नाही करायचे, नुसतं अशी काप द्यायची. तर हे मी पिझ्झा कटरने करते, नाईफने पण करता येईल. आणि जितकी आपण जवळजवळ काप देऊ याला तितके लेयर्स जास्त सुटतील, पराठ्याला जास्त लेयर्स येतील. तर मी ट्राय करते जवळजवळ घेण्याचा. पूर्ण आपल्याला इथपर्यंत कट करायचं नाही आहे, तर थोडी थोडी जागा दोन्ही साईडने ठेवून असं कट करायचं आहे. आणि हे जे शेवटचं आहे इकडचं आणि इकडचं, तिथे थोडीशी जास्त जागा ठेवायची, कारण तिथून आपल्याला मग रोल करायचा आहे पराठा. तर एक्झॅक्ट लच्छा पराठा पण नाही म्हणता येणार, पण त्यापैकी एक हा प्रकार आहे. आता नेक्स्ट जे आहे ते म्हणजे कोणती पण एक साईड जे आहे ते आपल्याला फक्त फोल्ड करत जायची आहे. जे आपण कट केले त्यावर अशी फोल्ड करत करत जायची आहे याप्रमाणे, अशी अशी फोल्ड करत करत शेवटपर्यंत.
आणि यानंतर हे असं झाल्यानंतर कोणती पण एक साईड आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, अशी रोल करत करत जायची आणि हे शेवटी इथे थोडंसं स्टिक करून घ्यायचं म्हणजे ते सुटणार नाही. तर हे असे लेअर दिसत आहेत आणि हे असं प्रेस करून पुन्हा याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. तर हा शेवटचा काठ व्यवस्थित स्टिक करून घ्यायचा, नाहीतर तो निघत राहील. आणि हे जे आहे हे आता आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे पोळीसारखं, असं दोन्ही साईडने. पुन्हा थोडंसं पीठ लावते आणि हे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटून घेते. तर आता हा पराठा मी तव्यावर टाकला आहे, एका साईडने होत आला आहे. आता मी साईड चेंज करते आणि ह्या साईडला आपल्याला लावून घ्यायचं आहे बटर, तूप किंवा मग हे तेल. तर मी इथे पण तुपाचाच वापर करते, कारण आंब्याच्या रसासोबत खायचं आहे तर तुपाचा असला पराठा तर अजूनही छान लागेल. तर हे तूप व्यवस्थित सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे आणि थोडा गॅस मीडियम होता तर हा हीटवर करते. आणि इकडे दुसऱ्या पराठ्याची पण तयारी सुरू आहे माझी. सेम त्याच प्रकारे सगळे पराठे आता करून घेते. आणि आता ही जी साईड आहे ही आता आपल्याला पलटवायची आहे या प्रकारे. आणि अजून थोडं ह्या साईडला पण आता तूप लावून घ्यायचं आहे. तर ह्या साईडला पण असं छान तूप लावून घ्यायचं आहे. आणि मला लेअर दिसायला सुरुवात झाली आहे इथे. तर हा पराठा जसा तुम्हाला क्रिस्पी पाहिजे, सॉफ्ट पाहिजे त्याप्रमाणे बनवता येतो. आणि ह्या साईडला पण छान मी तेल लावून घेते, सॉरी तूप लावून घेते. तर पुन्हा एकदा मी दाखवते कसे लेअर केल्या त्या. तर असं साधी आपली जी पोळी आहे आपण लाटून घेतो त्याप्रमाणे लाटून घ्यायची छान गोल. आणि याला तूप किंवा तेल लावून सगळ्या बाजूने व्यवस्थित काठाला यावर आपल्याला पीठ स्प्रेड करायचं आहे या प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला याचे करायचे आहेत काप.
पराठा एक साईड झाली आहे याची, आता मी ही साईड चेंज करून घेते. आणि खूप छान याला लेयर्स सुटले आहेत, जर तुम्हाला दिसत असतील इथे तर. आणि छान झाला पण आहे क्रिस्पी क्रिस्पी. तर आता दुसऱ्या साईडने ह्याच प्रकारे होऊ देते आणि मग काढला की मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपण हा दुसरा पराठा पण बघून घेऊया. तर हे असे जवळजवळ काप द्यायचे याप्रमाणे. इथे काप देऊन झाले. पुन्हा जसं आपण आधीच्या पराठ्याला केलं तसं ह्या साईडने फोल्ड करत करत शेवटपर्यंत जायचे. आणि इथे माझा हा पराठा पण रेडी आहे. आता मी डायरेक्ट डब्यात न काढता हा आधी इथे टिश्यूवर एक स्टँड ठेवला आहे, इथे असा टिश्यूवर काढून घेते या प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता खूप अशा भरपूर अशा लेयर्स आल्या त्याला, हे इथे जर दिसत असेल तर. दुसरा पण पराठा आपण याच प्रकारे करून पाहूया. तर हे असं फोल्ड करत करत शेवटपर्यंत व्यवस्थित सगळ्या लेयर्स त्यामध्ये आल्या पाहिजे. आणि हे असं झाल्यानंतर कोणता पण एक टोक जे आहे ते आपल्याला आतमध्ये गुंडाळायचं आहे असं. आणि सेम जसं मी लास्ट पराठा आपण पोळीसारखा लाटून घेतला त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पराठे बनवून माझे झाले आहेत. इकडे आंब्याचा रस पण रेडी आहे आणि आता तोंडाला खूप पाणी सुटलं आहे. तर हे छान लेयर्ससहित लच्छा पराठे गरमागरम रेडी आहेत. तर आता आम्ही एन्जॉय करतो छान गरमागरम लच्छा पराठा आणि आंब्याचा रस. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि नक्की सांगा कसा झाला आहे ते.